नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शिरवली येथील तरुणाच्या खुनाचा दोन तासात लावला छडा. माण तालुक्यातील आंधळी या गावातील तरुणाचा गळा आवळून डोक्यात दगड घालून खून केल्याचा गुन्हा दोन तासात उघड. दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास शिरवली तालुका माण जिल्हा सातारा येथील दादा रामचंद्र जगदाळे वय पस्तीस वर्ष याचा त्याचे राहते घरासमोर अंगणात कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून कशाने तरी गळा आवळून तसेच त्याच्या डोक्यात कशाने तरी मारून खून केला असल्याबाबतची मधुकर ज्ञानदेव देवकर पोलीस पाटील शिरवली तालुका माण यांनी दिले. तक्रारीवरून दहिवडी पोलीस स्टेशनला दोनशे तीन ते तीनशे दोन प्रमाणे गुन्हा नोंद आहे. समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, आचल दलाल अप्पर पोलीस अधीक्षक सातारा, अश्विनी शेंडगे उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी कॅम्प वडूज यांनी गुन्ह्यातील अज्ञात आरोपीबाबत माहिती काढून त्यास ताब्यात घेण्याच्या सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना दिल्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने हालचाल करून दहिवडी पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोटे यांच्यासोबत तपास पथक तयार केले. सदर गुन्ह्याचे घटनास्थळी दहिवडी पोलिसांनी तात्काळ भेट देऊन घटनास्थळाची पाहणी करून घरातील लोकांना झाले प्रकाराबाबत विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की पहाटेच्या सुमारास कुत्री जोरजोराने भुंकत असल्याने मयत याचे वडील घराबाहेर आले. त्यावेळी त्यांना त्यांचा मुलगा रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला दिसून आला व त्यावेळी त्यांचे घराकडून चार ते पाच लोक पळून जाताना दिसल्यामुळे त्यांनी घरातील इतर लोकांना उठवले. त्यावेळी घराचे बाहेर लावलेला बल्ब कोणीतरी काढून बाजूला ठेवला होता, तसेच मयत याचा मोबाईल त्याच्या जवळ नव्हता अशी माहिती सांगून दरोड्यासह खून असा बनाव रचला. परंतु त्यांनी सांगितलेली माहिती व घटनास्थळाची परिस्थिती यामध्ये विसंगती तसेच बनाव करत असल्याचा संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह घरात जाऊन पाहणी केली असता मयताचा मोबाईल घरात मिळून आला. त्यामुळे पुन्हा याबाबत प्रतिप्रश्न केले असता घरातील लोक उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्यामुळे त्यांना पोलीस खाक्या दाखवून विश्वासात घेऊन गुन्ह्याचे सत्य परिस्थितीबाबत माहिती घेतली. यात व्यक्ती हा दारू पिऊन घरच्यांना वारंवार घाणेरड्या शिव्या देत होता. तसेच मयताची वहिनी हिचे चारित्र्यावर संशय घेऊन तिच्यावर वाईट नजर ठेवून होता. तसेच आई वडिलांना मारहाण करणे, दारूसाठी पैसे मागणे, पुतण्याला वहिनीला मारून टाकण्याची धमकी देणे यासारखे प्रकार करत असल्याने त्याच्या त्रासाला कंटाळून शिरवली गावचे यात्रेनिमित्त घरी आलेल्या मयताची बहीण, मयताचा अल्पवयीन पुतण्या यांचेसोबत मयताचे आई-वडील यांनी कट रचून मयत दारू पिऊन येऊन झोपल्यानंतर मयताचे वडील रामचंद्र ज्ञानू जगदाळे, आई सौ कुसुम रामचंद्र जगदाळे, मयताची बहीण सौ शैला सचिन जाधव, मयताचा पुतण्या अल्पवयीन बालक यांनी संगमताने मयतास सर्वप्रथम डोक्यात दगड घातला आणि त्यानंतर त्याने प्रतिकार करायला चालू केल्यानंतर त्याचे हातपाय पकडून जनावर बांधण्याच्या दोरीने त्याचा गळा आवळून निर्घृण खून केला असल्याचे निष्पन्न करून सदरचा गुन्हा अवघ्या दोन तासात उघडकीस आणला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.